गॅस बी संपलाय बाई, माणसाला काहीच गॅस बी भरून आणणं. हिचा कशाला फोन आलाय? हाय, हा बोल ना. ॲक्च्युली अगं मी झोपले होते ते 31stला 2-3 दिवस खूप एन्जॉय केला ना. हां, तर झोपले होते. आता इकडंच आहे ना, आम्ही रिसॉर्ट बुक केला होता इकडे गोव्याला.
पाणी तापलं का ग?
अहो थांबा ना, फोनवर बोलते म्हणून कळत नाही का? तापत आहे ना, एक तर गॅस संपायला, ती शिगडी चालाना गेली. मुळावर गॅस भरून आणा, गॅस भरून आणा म्हणते तर पैसे नाही, पैसे नाही. 700 रुपये बी नाहीत का हो तुमच्याकडे? आता मध्ये मध्ये डिस्टर्ब करू नका बघा मला, मी फोनवर बोलते. हां हां, आता जस्ट उठले ना, आता दुपारी 1-2लाच उठत असते मी. हां, ते ॲक्च्युली आम्ही 3-4 दिवसापासून 31st new इयरची पार्टीच करत होतो ना. हां, चालते इकडं आमच्या, म्हणजे मी आता कसं जीन्स टॉप हेच घालते, ड्रिंक वगैरे नॉर्मल आहे अगं आमच्या, म्हणजे आमच्या इकडे नाही का. हां, सिटीमध्ये ना मी. हो, म्हणजे मला दिलेलं तिकडे खेड्यागावामध्ये, पण आम्ही लग्न झालं की 4 दिवसांनी तिकडे सिटीमध्ये ॲक्च्युली मी शिफ्ट झालेली ना बॉम्बेला. हो, आता मी हां तेच ना, पार्टी वगैरे आमची 4-5 दिवस मस्त DJ night party सुरू होती ना पहाटे 4-5 पर्यंत.
अगं खायला काय केलंय?
अरे दम धर ना बाबा, खायला काय केलंय? बुरकी चटणी आणि भाकर आहे, माळवा आणलं का काही? पैसे नाही पैसे नाही करून आणि खायला काय केलंय? हां, तर आम्ही खूप एन्जॉय केला खूप. अगं आम्ही तर ना, म्हणजे मी एवढ्या डिशेस सगळ्या ना, त्या समुद्रातल्या माशाच्या त्या डिशेस असतात का वेगळ्या वेगळ्या, त्या ट्राय केल्या यावेळेस. खूप मस्त, खूप मस्त अगं स्वादिष्ट जेवायला होतं. हो, तसला 5 लाख रुपयाचा एक मासा येतो, तो मासा मी खाल्ला. हो, खूप टेस्टी लागला अगं.
अगं गोड तेल कुठं ठेवलं? हे शेंगदाणे चटणी टाकायचंय.
अरे बाबा, मी फोनवर बोलते का, बसा ना हो, काय किरकेलाय? तिथंच ठेवलेलं तेल संपले, उगं उलस का असेल त्या कवळ्यामध्ये.
आता का खोबऱ्याच तेल घेऊ का मग?
घ्या खोबऱ्याचं, ते बी संपलं, डोक्याला लावाय तेल बी नाही. बोलू नका मध्ये आता, गपचूप गिडा. हो अगं खूप एन्जॉय केला, 5 लाखाचा मासा खाल्ला. हो, आणि ते रात्र आता म्हणजे आम्ही 31st फक्त एक दिवसच पार्टी नाही ना करत. 30 डिसेंबरपासून ते 1, 2, 3 तारखेपर्यंत आम्ही एक रिसॉर्ट बुक करतो आणि तिथेच राहतो, विला रिसॉर्ट असं. आणि 3-4 दिवस पूर्ण एन्जॉय, पूर्ण रात्रभर दिवसभर मस्त खायचं प्यायचं, मस्त एन्जॉय करायचा. हा, इकडंच आहे मी गोव्यामध्ये. हे काय बीचच्या कडेलाच बसले. हे काय इथं बीचच आहे माझ्यासमोर आता. हो, मी बीचवरच बसलेली आहे. हे काय पाण्यात खेळत, हे बघ. हे येतंय का आवाज पाण्याचा? ह्या इकडे बघ, समुद्रामध्ये हात पाय मारते. हा हा, आलं का? हो, इथंच मी बीचवरच बसलेले. तुझं काय, तू घरीच असशील.
भाकर काय अर्धीच आहे का काय फक्त?
अहो पीठ संपलंय. किती दिवस झालं म्हणते तुम्हाला ज्वारी आणा, ज्वारी आणा.
अंगावर पडली होती ना त्या दिवशी.
हो, एन्जॉय सुरू आहे मस्त. हो, आता ते काय ब्रेकफास्ट केला, मंचुरियन, इडली, परत हे एक फिश खाल्ला, पॉपलेट, पापलेट, फिश ते खाल्लं. सगळं सोबतच. आता हे काय कॉफी प्यायला जायचं इकडे.
जाऊ का मग मी गावात?
जा आणि काय काम धंदा करा. रिकामा हिंडू नका कुत्रे मारीत आणि दारू पिऊन येऊ नका बघा, रातचं ढुसून येऊ नका, नाही तर बुटानीच मारीन मी तुम्हाला. हां, बरं ऐक ना, मला थोडं ॲक्च्युली बीचवरती आम्हाला आता जायचं आहे ना पोहायला समुद्रात. हां, तर ठेवू का मग? हो, बाय. हे माणूस एक मुळा आणलंय, खायला प्यायला काही नाही घरामध्ये, नुसता मुताडा पेत हिंडत आहे इकडं तिकडं. गॅस भरून आणा म्हणते तर त्यो बी नाही आणणं होत.